ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वन विभागात गेलेल्या जमिनीची मालकी हक्क आणि नगरी समस्या घेऊन अंबरनाथच्या तहसीलदार कार्यालयावर आज आदिवासी कष्टकरी दलित संघटनेने मोर्चा घेऊन धडक दिली आहे. यावेळी सरकारविरोधात रोष व्यक्त करण्यात आलाय. यावेळी पिण्याचं पाणी, वीज बिल, महागाई, घरपट्टी, शौचालयाची दुरावस्था अशा विविध मागण्या घेऊन शिष्टमंडळाने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनाचा इशारा या संघटनेने दिलाय.
कष्टकरी संघटना आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आजचा हा आदिवासी संघटनेकडून हा मोर्चा इथं आयोजित करण्यात आलेला आहे. तहसील कार्यालय त्यासोबत त्या अध्यक्ष शशिकांतजी भालेराव असतील, आमचे दिलीप दिलीप भाऊ सोनकांबळे, नरेशभाई गायकवाड, वंदेभाऊ पळसपगार, भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष असतील, वंचित बहुजन आघाडीचे सर्व टीम यांचं आज तहसीलदारला निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनामध्ये फार गंभीर समस्या आहेत की ज्या फॉरेस्टमध्ये गेलेल्या जमिनी असतील त्या फॉरेस्टमधल्या जमिनीमधला त्यांना मालकी हक्क देण्यात यावा. प्रकाशनगर इथं शौचालयाच्या फार मोठ्या समस्या आहेत. तिथं सामान्य जनतेला शौचालयामध्ये जागा नाही आहे, शौचालयाला बसायला तिथं जागा नाही आहे, शौचालयामध्ये जायचं असेल तिथं पाच रुपये त्यांना द्यायचं असतात. त्याच्याकरता तिथं प्रकाशनगर म्हणून अंबरनाथमध्ये असल्या तिथं एक शौचालय नवीन बांधण्यात यावं असं या प्रकाशनगरच्या माध्यमातून आहे. आदिवासीमध्ये ज्या छोटे छोटे आदिवासी जे पॉकेट आहे त्या पॉकेटमध्ये पाण्याची फार मोठी समस्या आहे. तिथं पिण्याच्या पाण्याची समस्या असेल, तिथं रहिवाशांची समस्या असेल, लाईट बिलची समस्या असेल, घरपट्टीची समस्या असेल, अशा भरपूर मागण्या या वंचित बहुजन आघाडी आणि दलित संघ दलित कष्टकरी संघटनेच्या माध्यमातून आहे. त्या मागण्याकरता आज तिथले वन वंचितचे कार्यकर्ते असतील, कस दलित आदिवासी संघटनेचे कार्यकर्ते ठिय्या मांडून इथं बसलेले आहेत. जोपर्यंत आज तहसीलदार मॅडम इथं आम्हाला जोपर्यंत होकार देत नाही, आमच्या मागण्या मान्य करत नाही इथला, तोपर्यंत आदिवासी एक पण महिला असेल, पुरुष असेल, वंचितचे कार्यकर्ते असेल, आदिवा भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते कोणीच हटणार नाही. आणि इथल्या मागण्या मान्य झाल्याशिवाय, कारण हा मतदारसंघ माननीय मा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यांचे पुत्र श्रीकांतजी शिंदे साहेब असतील खासदार या कल्याण लोकसभेचे, तरी या सामा या समस्या फार मोठ्या गंभीर समस्या त्यांच्या मतदारसंघामध्ये आहेत. शौचालयाची समस्या, ज्या भारत देश हा भारत देश स्वच्छ अभियान म्हणून म्हटलं जातो, त्या स्वच्छ अभियानाचं असेल तर प्रकाशनगर एक उदाहरण बघा. त्याच्याकरता प्रामुख्याने शासनाने याबद्दल प्रामुख्याने लक्ष द्यावं, हेच निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.